हा मोर्चा काही कुठल्या पक्षाचा नाहीये. आज आपण सर्व पक्षीय इथे एकत्र आलोय. तो माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे कर्जगीमध्ये, त्याचा निषेध करण्यासाठी. बघा, विचार केला तर गुन्हेगार आणि गुन्ह्याला जात नसते. मग अशा ठिकाणी आपण सर्वांनी हा निषेध नोंदवत असताना आताच बघितलं मी, आपल्या तालुक्याच्या आमदारांनी आपल्याला पत्र दिलं इथं की ते कुठेतरी कामानिमित्त गेलेले आहेत. आज मी तालुक्याच्या आमदारांना खडा सवाल करते, आज तुम्ही कामावर गेलेला आहात, तुमच्या घरातल्या स्त्रिया कुठल्या कामावर गेलेल्या आहात का? तुमच्या घरातल्या स्त्रिया फक्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी आहेत का? हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेताना दिवस दिवस तुम्ही तिथे असतात. आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या महिलांची उपस्थिती इथं असणं गरजेचं आहे. मग तुम्ही काय फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेय लाटुपणा करण्यासाठी असताय का? माझा खडा सवाल आहे. कुठले आजी माजी आमदार असते, तुमच्या घरातल्या बायका कुठं आहेत? आज इथं ज्यावेळेस तुम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेता तेव्हा 2-2 किलोमीटर लाईन लागलेली असते, त्या महिलांचा सुद्धा मी निषेध करते. आज तुम्हाला त्या बालिकेचा आक्रोश नजर आला नाही का? आज त्या बालिकेची पीडा तुम्हाला दिसली नाही का? आज कुठं कुठल्या पिढ्यात जाऊन बसले तुम्ही? मला लाज वाटते या खरं विटेकर महिलांची की तुम्ही 2-2 किलोमीटर ती खलपाटणी घेण्यासाठी रांग लावत असता. मग आज कुठं आहात तुम्ही? का हळदी कुंकूच्या कार्यक्रमापुरतं तुम्ही एकत्र येता? आणि आजपर्यंत जोपर्यंत महिला एकत्र येत नाही, महिला एकत्र येत नाही, महिला संघटित होत नाही, तोपर्यंत अशा घटना या घडणारच आहेत. आज महाराष्ट्रात काही
बोला बोला वहिनी, बायकांना बोलायला तेवढा लगेच तिकडं फोन पाहिजे होय.
काय प्रॉब्लेम आहे, कुणाची मनं दुखावली असतील तर त्यांनी समोर येऊन बोलावं. त्यांना काय फक्त लोकप्रतिनिधित्व नेतृत्व करण्याचा अधिकार आहे का? राजकारणाचा काय संबंध आहे? आज महिला आहे तिथं, काय संबंध? तुम्ही सगळ्यांनी राजकारण केलं, राजकारण इथं कुठलंही होत नाहीये.
करायचं नाही आपल्याला, चला मुलीबद्दल बोला.
मुलीबद्दलच बोलते मी. आज त्यांच्या महिला का बाहेर पडत नाही? चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे त्यात?
मुलगी जन्माला येणे काय गुन्हा आहे का?
आणि आज आपण काय प्रॉब्लेम आहे? बोलू आज तुम्ही 10 पुरुष बोलले, 10 पुरुष बोलले तरी एक महिला बोलताना तुमच्या लगेच बोलायची. मग तुम्ही मला अगोदर का बोलू दिलं? मी बोलणार आहे, मी बोलणार आहे.
पण बाकीचे बोलतात त्यांना थांबवलं का तुम्ही?
कुणाचं मन दुखवलं का?
यांना का थांबवताय?
महिलांना का थांबवताय तुम्ही?
यांना का थांबवताय बोलताना? बोलू देत की.
चुकीचं काय आहे? आज मला इथं निषेध सांगायचा या मोर्चाला की फक्त निषेध मोर्चे काढून आंदोलन करून भागणार नाही, या गोष्टींचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात ही पहिलीच घटना घडलेली नाहीये. आज आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी संसदेत याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी कठोरात कठोर कायदे गेले पाहिजेत आणि याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज एखादा अत्याचार करणारा नराधम जर एखाद्या पक्षाचा असेल तर त्याला शिथिलता दिली जाते, नाही दिली गेली पाहिजे ती शिथिलता, त्याला पाठीशी नाही घातलं गेलं पाहिजे. आणि त्याचमुळे ही गुन्हेगारी फोफावत आहे. अशा लोकांना पाठीशी घातलं जातं आणि पुन्हा ते आणि काय प्रवृत्त होतात असे गुन्हे करायला. ही गोष्ट सुद्धा इथे लक्षात घेतली पाहिजे. इथे काय फक्त मोर्चे काढून, निषेध मोर्चे काढून गुळू गुळू माझ्या पक्षाचं काय त्याच्या पक्षाचं काय, ह्याचा पाठिंबा त्याचा पाठिंबा त्या आपण आलेलो नाहीये. आज आपण खऱ्या अर्थानं अशा गोष्टीसाठी संघटित झालं पाहिजे आणि खऱ्या मनापासून संघटित झालं पाहिजे. कुणीतरी आपला माणूस आहे म्हणून त्याला पाठीशी घालता कामा नये. आणि जे कायदे होतात ते पारदर्शक झाले पाहिजे, पारदर्शक न्याय मिळाला पाहिजे. आज कुणीतरी म्हटलं की वकील नेमला पाहिजे, कशाला पाहिजे हो त्याला वकील? त्या माणसाला जेव्हापासून त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला त्या क्षणापासून त्याला जिवंत राहण्याचा अधिकार आहे का हो? काय यातना झाली असतील त्या बाईला, काय त्या मुलीच्या आईच्या यातना असतील? आज या स्त्रियांच्या पर्यंत कानापर्यंत का गेला नाही आक्रोश? का बोलू नाही मी या स्त्रियांना? तुम्ही 2-2 किलोमीटर रांग लावता हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी, काय चुकीचं बोलले मी? काय येत नाही तुम्ही? तुमची मुलं बाळ नाहीत, तुमच्या मुली नाहीत, तुम्हाला मुली झाल्या नाहीत, त्या मुलींचा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी एवढं सांगायचंय मला की कुणी आपल्या पक्षाचा बडगा इथं न उभारता सर्वांनी त्यासाठी संघटित होऊया आणि कार्य करूया. धन्यवाद.